हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आज सर्व मस्त ना आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत आणि मस्त असा एन्जॉय करण्यासाठी बाहेर आलोत. मावशी, काका, मम्मी, पप्पा, मी आणि टिया सहा जण आलो होतो. तर जायचा काही प्लॅन नव्हता, तरी पण अचानक निघालो आणि फायनली पोहोचलो. तर आम्ही आलो होतो गणपती रांजणगावचा. तर इथे आज होती गणेश जयंती आणि आम्हाला त्याचं काहीच कल्पना नव्हती, पण आम्ही तर निघालो होतो अचानकच. पण आल्यानंतर कळलं की असं असं आहे आणि खूप छान त्यांनी इथे डेकोरेशनसुद्धा केलं होतं. पुढे ते तुम्हाला दिसेलच. तर काकांना थोडंसं जास्त चालता येत नाही, त्यामुळे ते हळूहळू मागून येत आहेत. आम्ही पुढे लागलो होतो लाईनमध्ये. तर आता बारी थोडी पुढं पुढं सरकत आली आणि आम्हाला बारीमध्ये जवळजवळ एक तास लागला. आता बघा खूप छान असं त्यांनी डेकोरेशन केले, सगळीकडे फुलांच्या माळा आणि गर्दीसुद्धा भरपूर अशी होती. हे दृश्य पाहतून पाहून ना खरंच मनाला खूप छान आणि प्रसन्न सुद्धा वाटलं. एवढं भारी वाटत होतं की सांगू सुद्धा शकत नाही, एवढं छान वाटत होतं पूर्ण. आणि एक तास गेला बारीमध्ये आणि फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो.
मस्त असं गणपतीचं दर्शन घेतलं आणि दर्शन करून आम्ही बाहेर पडलो. हा मंदिराचा कळस आहे आणि मंदिराचं मेन आतील भाग आहे. तर इथे महाप्रसाद सुद्धा असतो. तर महाप्रसादाच्या लाईनमध्ये आम्ही थांबलो होतो, कारण आता आम्हाला महाप्रसाद घ्यायचा होता आणि भरपूर गर्दी असल्यामुळे इथे सुद्धा बारी होतीच. तर ह्या बारीमध्ये आम्ही दहा ते पंधरा मिनिट थांबलो आणि फायनली आम्हाला सुद्धा महाप्रसाद मिळाला. महाप्रसादामध्ये सुद्धा खूप छान छान असतं. तर आज पण यांनी भात, वरण आणि शिरा सुद्धा ठेवला होता. तर आमचं येण्याचं फिक्स नव्हतं की आम्हाला रांजणगावच्याच गणपतीला जायचे. जर कधी पण आपल्याला घरातून बाहेर पडायचं असेल तर आम्ही तरी आधी प्लॅनिंग करतो की आपल्याला लवकर उठून जावं लागेल, मग असं असं आहे. या सगळ्या गोष्टी भरपूर जण जात असेल तर या सगळ्या गोष्टींचा विचार करावाच लागतो. पण आमचं तसं काहीच ठरलं नव्हतं आणि अचानकच आम्ही निघालो. त्यामुळे मग सगळ्यांचं आवरून बाहेर पडणं याला भरपूर वेळ जातोच. आणि गेल्यानंतर पण आमचं चाललं होतं की थेऊरच्या गणपतीला जायचं, पण थेऊरची पी एम टी काही आम्हाला लवकर मिळाली नाही. आणि आम्ही जेव्हा निघालो होतो तेव्हा अकरा साडे अकरा झाले होते आणि तिथून पुढे मग पोहोचणार कधी आणि रिटर्न येणार कधी, तर असा भरपूर वेळ जाईल. त्यामुळे मग आम्हाला तेवढ्यात रांजणगावची पी एम टी मिळाली आणि यांनी कोणीच रांजणगावचा गणपती पाहिला नव्हता. मी याआधी पाहिलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिला असेल, पण यांच्यासाठी म्हणून मग मी म्हटलं की चला रांजणगावलाच जाऊया, नंतर कधी आपण थेऊरला जाऊया. तर इथे आज गणेश जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर सुद्धा होतं. भरपूर जण रक्त सुद्धा देत होते. मंदिराच्या जेव्हा आपण बाहेर पडतो तर बाहेर इथे छान मोठं असं गार्डन आहे आणि सगळेच जण इथे खूप छान छान फोटोज व्हिडिओज काढतात. तर मी पण म्हटलं चला आली संधी तर साधून घेऊया, म्हणून आम्ही पण इथे काही असे व्हिडिओज शूट केले. पण टियाचा मूड नव्हता त्यामुळे ती निघून गेली. आणि जसं की डेकोरेशन खूप छान केलं होतं, असे मोर काढले होते आणि मेन जे रांजणगावचा गणपती आहे तिथलं महाद्वार असं आहे, तर तिथे पण आम्ही काही फोटोज काढले. खूप छान फोटो येतात इथले सुद्धा. तर आम्ही पण फोटो काढून मस्त असा एन्जॉय केला आणि सर्वांनाच गणपती सुद्धा खूप आवडला आणि दर्शन सुद्धा खूप छान. फायनली आम्ही साडेपाचच्या दरम्यान घरी पोहोचलो. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.